नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. थंडी वाजते, निवांत बसले. तर आता बघा, माझ्या चॅनेलवर जाऊन तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. असं काय म्हणणार नाही, तुम्हाला बोर नाही करणार, असं तुम्हाला मी हसवणार आहे. आता बघा, हसवणार कशासाठी म्हणजे मग आपोत्सुकच व्हिडिओ झाला म्हणायचं बरं का. हसवण्यासाठी खास काय प्लॅनिंग केलं नव्हतं. सांगते गंमत ऐका. दुपारची वेळ होती, शाळेतला किस्सा. दुपारी काय झालं, मुलं जेवली आणि वर्गात आली. थोडंसं इकडं तिकडं खेळली, हुंदडली आणि वर्गात आली. मग वर्गात आल्यानंतर मी म्हटलं आता कंटाळा आला आणि तुम्हाला तर परिसरचं शिकूया. परिसरचं जरासं शिकवलं की मुलांना आवडतं. म्हणजे कसं प्राण्यांचं, पक्ष्यांचं, पावसाचं, परत झाडांचं, झुडपांचं, कीटकांचं असं त्यांना ऐकत राहावंच वाटतं ना. आता कशी पुस्तकं आहेत त्याच्यात तुम्ही कलर पण करायचं. मग आम्ही लगेच सांगतो, चला चला तुमच्या तेलकट खडू आहेत त्याचे घ्या आणि रंग द्या. मग ती पोरं खुश असतात. मग ह्याच्यात हे असतं, असं असं कृती असते, त्यामुळे ती मुलं खुश होतात. मग आपलं मी शिकवत बसले बसले तर तोपर्यंत आला पाऊस. आता वर्गाच्या वरती आहे छप्पर. छप्पर असं आहे की पत्र्याचं पत्र्याचं छप्पर असल्यामुळं काय झालं, पाऊस असा तड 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 वाजायला लागला आणि मग झड वगैरे येते. म्हणजे आमच्याकडे पाऊस जास्त असतो, झड येते. मग ते पोरांना मी काय म्हटलं, अरे पाऊस सुरू झाला आणि आज बरं आता चार पाच दिवस पाऊस नव्हता आणि आज सुरू झाला. तर एक माझ्या वर्गात एक चाणाक्ष मुलगा आहे, म्हणजे खूपच चाणाक्ष आहे तो. त्याच्या चाणाक्षपणाबद्दल मी जर सांगायचं म्हटलं ना, जवळ घेते जरा मोबाईल, तर तुम्ही हसून हसून तुमची पुरे वाटेल. तर काय झालं सांगते. मी म्हटलं पाऊस तर आज सुरू झाला, म्हणजे काल बावीस बावीसला सुरू झालेला, बावीस जुलैला. तर मी आपलं सांगायला लागले मुलांना माझं नेहमीच्या प्रमाणे. तर तो मुलगा कसा म्हटला, टीचर तुम्हाला काही गंमत सांगू का? अहो बघा, काल आम्ही टी व्ही बघत बसलेलो सगळीजण घरातली, जेवून जेवून बिवून, आणि त्याची बोलण्याची स्टाईल पण जोरात. जेवून बिवून आम्ही सगळी जे बसलेलो गप्पा मारीत असो, आणि माझं बघा टी व्हीकडं म्हणजे आमच्या आईचं असं लक्ष गेलं टी व्हीकडं. तर एक माणूस का नाही पाऊस पडेल म्हणून सांगिता सांगिता पाऊस पडेल म्हणून सांगिता. आणि तर आमची आई कशी म्हटली माहिती आहे का, आई म्हणजे त्याची आजी. तर अहो आमची आई काय म्हटली माहिती आहे का, फटदिशी अशी म्हणली की येऊ काय सांगतोय पाऊस पडतोय म्हणून? मी सांगतो की आमुशाच्या तोंडावर पाऊस पडतणार नाही, आमुशाच्या तोंडावर पाऊस पडतोच, येऊ काय सांगतोय, मी त्या टी व्हीत जाऊन बसून सांगू शकतोय, अशी त्याची आजी म्हणली. मग सगळी मुलं हसायला लागली, खो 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 सगळे हसायला लागले. ह्याला राग आला, म्हणलं सांगणार आहे आमच्या आईला. तर त्यातलं एक पोरगं काय म्हटलं, टीचर, ह्यांची आई पण टी व्ही बघत बसलेली आणि ह्यांची आई त्या माणसाला काहीतरी म्हटली, म्हणजे काय म्हटली माहिती का, ह्यो काय सांगतोय मुडदा, अशी म्हटली. होय रे, अशी म्हटली तुमची आई? मी म्हटलं काय टीचर त्याचं ऐकतायसा, आमची आई कधी टी व्हीतल्या माणसातनी शिव्या दिल का? मग त्याच्यात दुसरं पोरगं म्हणलं, कशी पोरं चॅप्टर असतात बघा. दुसरं पोरगं म्हटलं, मग तुमची आई टी व्हीतल्या माणसांनी शिव्या देत नाही, मग काय गलीतल्या माणसांनी शिव्या देते होय? तो म्हटला, हे बघ नाव सांगितलं तर मग कळेल. तर एक पोरगी मधीच बोलली, म्हटली कशी, होय अहो टीचर, यांची आई जर गलीत जर उभा राहिली, I I I I I असं तोंड करून कमरं हात ठेवती आणि नाही आय ऐकू वाटत नाही तसल्या शिवाय देत, ह्यांच्या आईचं आम्ही नाव काढत नाही. तर ते पोरगं मध्येच बोललं, म्हटलं खरं, पण आमच्या टी व्हीतल्या माणसांनी शिव्या देत नाही. <laughs> अशी अस्सल कोल्हापुरी भाषा, म्हणजे पोरं पण तीच बोलतात, म्हणजे ग्रामीण भागात भाषा बोलली जाते. जसं की विळतीला इळती, परत लिंबूला रसाळू, परत रविवारला आयतवार, परत गुरुवारला बेस्तरवार. बाजारचा दिवस आमचा गुरुवारचा असतो. मग काय आणायचं असलं की लोक तर ज्यांच्याकडं गाड्यांची सोय नाही, चालत जावं लागतं, ती लोकं म्हणतात काय आ काय आणायचं आहे ती बेस्तरवारी एकदाच आणत जावं, दहा वेळा तिकडं जायला नको. जुनी माणसं अजून आहेत ना. म्हणजे आता बघा, जर आता एखादी गोष्ट जास्त असली तर ते म्हणतात रेट आमच्याकडे आहे, रेट मायना. <laughs> परत आणि एक बघा यशाल त्याल, परत आणि काय म्हणतात बघा म्हस, आणि काय गाई, परत राखील. पूर्वी राखील तेल मिळायचं लोक राखील. मग ह्याच्या जोडीला असे शब्दांचं शब्द भांडार, ते शब्दाला एक म्हणजे त्या भाषेला शब्दांना एक सौंदर्य आहे बरं का. ते बोलणाऱ्याच्या तोंडातून ते बरोबर बाहेर पडतं. म्हणजे कोल्हापूर आणि सांगली मिक्स दोन्ही. म्हणजे भाषा भाषा जी आहे ना, तिचं पण एक सौंदर्य आहे. आणि जुनी माणसं आहेत ना, ती खूप छान बोलतात. आणि राग आला तर शिव्या बिव्या देतात, पण तिकडं आपण जास्त लक्ष द्यायचं नाही, कारण ते काय जास्त एज्युकेटेड नसतात किंवा मग त्यांचं आयुष्य असं त्यांच्यासारख्याच सम विचारी माणसांच्यात किंवा सम सामाजिक जीवन त्यांचं झालेलं असतं. त्यामुळे त्याचं काय फारसं वाईट वाटून घेत नाही. पुढची पिढी काय त्यांचं अनुकरण करत नसते, पण भाषेचं जे सौंदर्य आहे, जे बोलण्याची लकब आहे, ती मुलांची मी दाखव आणि ती मुलांच्यात पण दिसते बरं का. पोरं पण काय टीचर जेवलो, I I I I I आता इथं आलंय बघा, असं बोलतात. आणि एखाद्याचं नाव जर सांगायला सांगितलं, टीचर तर आता सांगा बरं का एकदाच, हां नाही असा बुकलीन का नाही, हां घरात जर सांगितलं का नाही तर मग बघ कसं तुझं होईल ते. अशी बोलण्याची एक लकब आहे कोल्हापूरची. आणि आमच्या इकडं कोल्हापूरला जर तुम्ही जी गावं कागलपासून किंवा कोल्हापुरातून ना प्रॉपर, ती बोलण्याची पण एक विशिष्ट भाषा आहे. त्याचं कारण असं आहे की निपाणी त्यात तो भाग आला जरा कर्नाटकला टच असणारा बाँड्रीवरती, तर अशी बोलण्याची लकब आहे. तर ह्या मुलाचा एक किस्सा सांगता सांगता मला खूप काही गोष्टी आठवल्या. अजून बऱ्याच गोष्टी राहिल्यात. शिर्डी, गाई राहिली, परत भांडी घासायची नाही, भांडी उजळायची आहेत. परत तुम्ही आता मांडणी वगैरे लोक म्हणतात कपाटावर भांडी म्हणजे, ही तर भांडी मांडणी म्हणत नाही, कपाटच म्हणतात. आणि भरपूर गोष्टी आहेत, लोक आहेत ते म्हातारी माणसं म्हणून काही गोष्टी सौंदर्य टिकून आहे. कारण लोक भाषेचा मी बऱ्यापैकी अभ्यास केला, लोकसाहित्याचा पण, त्याच्यातून मला खूप गोष्टी आवडल्या. म्हणजे मागं पण एका व्हिडिओत मी सांगितलं होतं की जाता जाता मी आणि एक दोन गोष्टी सांगते. रिक्षा, घमेले, परत आणखी कुठला शब्द, रिक्षा, घमेले आणि कुठला शब्द आता आठवेना मला. हे दोन तरी शब्द जपानी शब्द आहेत. मी मराठी साहित्याचा अभ्यास करतो तेव्हा मला ते सापडले. तर चला, सहज बसले, सहज किस्सा सांगत गेले आणि कुठल्या कुठे गेले बघा. पण बघितलं ना सगळ्यात शेवटी शेवटपर्यंत व्हिडिओ. चला मग लाईक करा. मी एवढे श्रम घेतलेत म्हटल्यावर लाईक तर झालंच पाहिजे.